विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतरचे आभारसभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले सगळेच स्टेजवरचे मान्य मंडळी उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ मंडळी तरुण सहकारी महिला भगिनी आपण सगळे या ठिकाणी उपस्थित झाला खरंतर अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या माहितींनी सगळ्या विषयांना या ठिकाणी स्पर्श केला मी आपला जास्तीचा वेळ घेणार नाही खरं तर निवडणुकांची महाविकास आघाडीची सोबतच अशा पद्धतीने झाली की लोकसभेला आपण पाहिलं अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सगळ्या मंडळींनी काम केलं आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सगळ्यात जास्त खासदार निवडणूक आहे तालुक्यात पण आपल्याला खासदार अपघात बोलण्याला पण मोठ्या माझं धिक्केत आणि नंतर विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला तर ए बी फॉर्मच आपल्याला उशिरा मिळाला अठ्ठावीस तारखेला आपल्याला ए बी फॉर्म मिळाला आणि पंचवीस तारखेला आपण अर्ज दाखल केला आणि नंतर चार तारखेला माघार होती शिवसेनेतले माऊली शेटने माघार घेतली माघार घेतल्यानंतर अनेक शिवसेनेतले पदाधिकारी नाराज झाले होते त्यांना एकत्र करायला खूप वेळ गेला राष्ट्रवादीतले काय कुंडळी त्या ठिकाणी नाराज झाले होते त्यांना करायला खूप वेळ घ्या जवळपास चाळीस टक्के माझी गोळा आहे सगळे एकत्र आले त्याच्यात खूप मोठा म्हणजे मनाला समाधान आणि आनंद वाटा सगळे जण एकत्र आले आणि आपण ताकदीने निवडणूक लढायला सुरुवात केली अवघे सतरा अठरा दिवस आपल्याला मिळाले सतरा अठरा दिवसात आपण सगळे तरुण कार्यकर्ते ज्येष्ठ मंडळी महिला भगिनी सगळे ताकदीने उतरले कामाला लागले अतिशय तालुक्यामध्ये चांगलं वातावरण ज्या गावात जाईल वाढीत जाईल वस्तीत जाईल उत्स्फूर्तपणे लोक घरातून पाहिजेत होते स्वागत करत होते आणि विश्वास देत होते का आम्ही आदरणीय साहेबांबरोबर आहे उद्धव साहेबांबरोबर आहे काँग्रेसच्या प्रचाराबरोबर आहे आणि तालुक्यात तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहे असा विश्वास पण देत होते वेळ कमीच मिळाल्यामुळं मी पण अनेक ठिकाणी पोचलो नाही अनेकांना भेटू शकलो नाही म्हणजे मला आता आठवते आणि मी माझ्या मित्राला फोन केला त्याला मित्राला जर बाहेर काढला असतं तर पाच पंचवीस मत त्यांनी गोळा करून आणल्या असते ज्या कुटुंब बरोबर शेतकऱ्या परिवाराचे तीन बिट्यांचे संबंध आहे का ज्या ठिकाणी त्यांच्या परिवारामध्ये पाच पन्नास मतं आहेत तो जर बाहेर पडला तर शे दोनशे तो गोळा करून आणू शकतो त्याला भेटायला सुद्धा मी गेलो नाही किंवा त्याला मी फोन पण केला मी ज्याला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खासदार अमोल कोल्हे यांना आपल्याला मदत करायची याच्यासाठी ज्याला फोन केला होता त्याला माझी उमेदवारी झाल्यानंतर सुद्धा मी फोन केला नाही का खासदारानंतर मी उभा आहे मला मदत कर याच्यासाठी पण मी फोन करू शकलो नाही आता ती वेळ कमी मिळाला आणि खूप मोठी पाळापळी त्याच्यामध्ये झाली कमी वेळामध्ये मला असं वाटतं का तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपण अतिशय चांगल्या पद्धतीचं मतदान त्या ठिकाणी घेतलं नक्कीच मतदान घेतलं तुमच्या सगळ्यांचं कष्ट नेते मंडळी सगळे एकत्रित आले त्यांनी सगळ्यांनी काम केलं सूचना दिल्या ठीक आहे मी मतदारांचा कौल आपल्याला मान्य आहे जो मतदारांनी कौल दिला तो तर आपण स्वीकारलेला ज्या दिवशी स्वीकारला त्या दिवसापासून तुम्ही पाहिलं असेल का आपण लोकांमध्ये जायला लोकांच्या सुख लोकांमध्ये जायला त्या ठिकाणी सुरुवात केली आणि नक्कीच जे निवडणूक झाली पराभव झाला तो आपण मान्य केला आता आपल्याला सगळ्यांना पुढे जायचं ताकदीने पुढे जायचे ही जी वजरमोट आपण आता या ठिकाणी महाविकास आघाडीची असते त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल आणि शिवसेना असेल त्या सगळ्यांना आता एकत्रित राहायचं निवडणुकीचा निकाल जो काय लागला तो सगळ्यांना आपल्याला मान्यता राहायचं मी मुंबईला शरद चंद्रजी पवार साहेबांनी सगळ्या उमेदवारांची मिटिंग आयोजित केली होती त्या मिटिंगला मी गेलो होतो सगळे उमेदवार होते सगळ्यांनी अनेक विषय मांडले भावना व्यक्त केल्या टीव्ही बद्दलचे विचार मांडले माऊलीने सांगितल्याप्रमाणे अनेक गोष्टी त्या प्रत्येकाने मांडायचा प्रयत्न केला ज्याच्या जो आमदार आहे उमेदवार आहे तो उभा आहे त्या बूथवर त्याच्या वाड्यामधलं त्याच्या घरामधलं शंभर मतदान त्या ठिकाणी आहे आणि पंचवीसच मतदान त्याला देत त्या बूथवर त्या मशीनवर पडतंय असे आपल्यासुद्धा सुद्धा व्ही एमवर नव्याण्णव टक्के बॅटरी असलेले ई एम मशीन आहे सकाळी सकाळी आज मला मंदिरच्या दोतरपेटातले काही मंडळी मला भेटायला आले होते आणि त्यांनी सांगितले का आम्ही तुतारीचं काम करायचं असं ठरवलं आणि सगळ्यांनी मिळून तुतारी चालू संध्याकाळी टेबलवरच आम्ही होतो शाळेतच आम्ही होतो आम्ही टेबल सोडणार नाही पाच आणि सहाच्या दरम्यान एक तासामध्ये फक्त एकच काकडे मंगेश का महेश काकडे म्हणून त्यांनी मला सांगितलं पाच ते सहा मध्ये फक्त एकच मतदार आला आणि तो तिथं मतदान करून गेला परंतु पाच ते सहाच्या मध्ये पुन्हा एकदा असं का शंभर लोकांनी त्या ठिकाणी मतदान केलं हे सगळ्या गोष्टी आपल्याला काही समजत नाही पण जे झालं त्याच्यावरती आपल्याला चर्चा करायची आता सुद्धा मला पक्ष कार्यालयातून सोन्यात येतं तुम्ही किती बुथ वर तुम्हाला करायचंय तुम पक्ष कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी वकील दिलेले आहेत त्यांच्याबरोबर तुम्ही बोला आणि आपल्याला सगळ्यांना पुढं अपील करायचं कोर्टात जायचं किंवा काय करायचं मी या ठिकाणी तुम्हाला पण सगळ्या जाहीरपणे सांगतो जे झालं ते झालं आता त्याच्यावरती आपल्याला बाकीच्या गोष्टी करण्यात काय अर्थ नाही किंवा आपल्याला कर त्या करायच्या पण नाही जे उमेदवार निवडून आले त्यांचं मी अभिनंदन करतो स्वागत करतो नक्कीच जुन्नर तालुक्यात आपल्याला महाविकास आघाडी आता एकत्र ठेवायची आहे आणि एकत्र ठेवून आपल्याला सगळ्यांना उद्याच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीला आपल्याला सावधायचं आणि त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सज्ज व्हा इथून पुढच्या काळामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला कोणी काम केलं कोणी काम नाही केलं काय जातं काय नाही झालं याच्यावरती चर्चा करायची नाही अनेक वेळेला अनेक गोष्टी हा आपल्याबरोबर राहिला चुकीचं काम केलं तो आपल्याबरोबर राहिला चुकीचं काम केलं त्यांनी उलट केलं त्याने उलट केलं मी म्हणतो सगळ्यांनी काम केलं सगळ्यांनी व्यवस्थित काम केलं आपल्या नियोजनामध्ये काहीतरी गडबड झाली आपण कुठंतरी कमी पडतो आणि म्हणून आपला पर्याय झाला हे मी मान्य करतो उद्याच्या काळात एक कशा पद्धतीने ही तर सुरुवात येत नाही नव्याने मला पण आम्हालाच कळत नव्हतं काय करायचं आम्ही एवढं गडबडलो काय सुचनाच आम्हाला आम्ही कारखान्याची सहकार्यातल्या निवडणुका लढलो परंतु ह्या निवडणुका कधी लढलो रात्री आम्ही दौरा संपून घरी आलो होतो दहा अकरा वाजता मग परत उद्याच दुसऱ्या दिवशीच नियोजन कार्यकर्त्यांचं नियोजन काहीच समजत नसायचं काय करायला पाहिजे काय करायला पाहिजे कुठलेच निवडणूक लढलेले कार्यकर्ते आम हो आम आमच्यापाशी नव्हते आमचे सगळे मित्रमंडळी नुसतेच वाऱ्यासारखे पळवत होते याच्याकडे पळत त्याच्याकडे पुढे त्याच्याकडे पळत कारण काय आयडियाच नव्हती निवडणूक लढायची आमच्या शिरोली गावातले आमच्या दहा गावातले सगळे मंडळी ते बाहेर पडले जवळपास हजार लोक आमची सगळी बाहेर पडून घर प्रचार करत होते परंतु ते कशा पद्धतीने काम करायचं काही नाही करायचं त्यांना त्याची कल्पना नाही परंतु आता ते पण ट्रेन झालेले त्यांना पण आता चांगली प्रॅक्टिस झालेली काय त्याच्यामुळे आता मला नाही वाटत कुठलं पुढच्याही नियोजन त्याला कुठल्याही प्रकारची अडचण त्यामुळे आता उद्याच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना एकत्रित ही मोठ एकत्र घेऊन जायचे आहे उद्या राज्यामध्ये वेगवेगळ्या घडामोडी चालू तुम्ही सगळे मंडळी पाहता वेगवेगळे स्टेटमेंट अनेक नेते मंडळी देताना आपण सगळे मंडळी पाहतो ते जरी काय असत परंतु जुन्नर जा तालुक्यामध्ये आपल्याला एकत्रित राहून जर आपण काम केलं तरच आपल्याला उद्या विचारलं जाईल म्हणून ही जी काय आपण आज मोड बांधलेली ती अशीच उद्याच्या काळामध्ये आपल्याला खेळायची ज्या ज्या निवडणूक कळतील त्या त्या निवडणूक सामोरं लागायचं आणि उद्याच्या काळामध्ये तुम्ही सगळ्या मंडळी तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास मी अवेलेबल आहे तुम्ही विधी वाटत असाल तर आता काय होणार आपलं काय तुम्ही काय काळजी बोलत जरी कमी असलो तरी काम तुम्हाला आवर्जून कळल तर तुम्ही कधी मला आवाज कधी आवाज दिला तुमचं काम मार्गे लावायचा प्रयत्न त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचं काम तुम्ही घेऊ कधीही फोन करा तुमच्यासाठी मी अवेलेबल असणार आणि नंतरच्या काळामध्ये आपण सगळे मंडळी नेते मंडळी महिला मंडळी ज्येष्ठ मंडळी तुम्ही सगळे आपण एकत्रित येऊ उद्याची या दोन होता उद्याची दिशा आणि राजकारणामध्ये एक चांगल्या पद्धतीचा विश्वास आपण या चांगल्या पद्धतीने निवडणूक आपण सगळ्यांनी हाताळतो कुठल्याही नेते मंडळींवर आपण कुठल्या प्रकारचा आक्षेप घेतला नाही निवडणूक अधिकाऱ्याला कुठली आपण नोटीस द्यायला लावतो कुठल्या अनेक गोष्टी निदर्शना समोरासमोर येत होतात त्या वेगवेगळ्या उमेदवारांचे वेगवेगळ्या प्रकारचे नियमाच्या बाहेर काही गोष्टी साव्या तर निवडणूक आयोगाला सुद्धा आपण तक्रार केली नाही एक चुकीचा शब्दसुद्धा आपण कुणाला त्या ठिकाणी बोललो नाही जे आपली संस्कार आणि संस्कृती आहे ते आजपर्यंत आहोत तसंच नि उमेदवारांनाच नाही तर कुठल्या कार्यकर्त्याला सुद्धा पुढे दुखवायचा प्रयत्न केला नाही परंतु या निवडणुकीच्या काळामध्ये चुकून जर कुणाचा शब्द चुकीचा केला असत लक्षात आलं नसत गडबडीमध्ये कोणाला हात केला नसत तरी वाटतं का उमेदवार राजे आणि आपल्याला हात सुविधा घ्यायला जाणून बुजून असे काही के कृत्य केलेली अनवदानाने काही गोष्टी घडल्या असतील त्याबद्दल मी तुमची सगळ्यांची दिगिरी व्यक्त करतो आपण सगळे मंडळी या ठिकाणी आला निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या सगळ्यांनी सहकार्य केलं चांगल्या पद्धतीने आपण लढत दिली थोड्या मताने आपला पराभव जरी झाला असला तर तो स्वीकारून उद्याच्या काळामध्ये आपण सगळे मंडळी ताकदीने पुन्हा एकदा उभे राहू असं त्या निमित्तानं सांगतो तुमचे सगळ्यांचे आभार मानतो आणि सांगतो धन्यवाद